मित्रांनो भोईट बघू शकता बघा आहेत ना, म्हणजे एकच साईज आहे, थोडी छोटी असेल याच्यापेक्षा, म्हणजे ही साईज आहे. एकदम ताजा ताजा मावरा मित्रांनो बघू शकताय. हे देखा यांगे आहे मित्रांनो, हे देखा असं लपून राहते.
तर नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा स्वागत आहे तुमचं आपल्या यूट्यूब चॅनलवर. आणि मित्रांनो बऱ्याच दिवसांनी व्हिडिओ करतोय आणि आपली आजची व्हिडिओ असणार ती म्हणजे मासलीची व्हिडिओ असणार आहे. तुम्हाला बॅकग्राऊंडवर होडी आणि दर्यावर आले होते बघून समजत असेल तर ठीक आहे. आपली व्हिडिओ असणार आहे मासलीची आणि आपण मासली पकडायला आलो होते म्हणजे भोईट मासा आणि आपल्या
आणि आताच भरती लागले दर्याला आणि दर्याचा सकाळ सकाळचा व्ह्यू बघू शकताय, एकदम सूर्योदयाचं दर्शन झालं. आणि आपण सकाळी डोल पालवली, म्हणजे ही एक आपली सकाळी डोल पालवली आणि तिकडे एक डोल आहे, तुम्हाला दिसत असेल हे बघा. हा ते दोन बूच आहेत ना, ते आपली डोल आहे. आणि पाण्यावर वाफ दिसत असतील मित्रांनो तुम्हाला, हे बघा सकाळ सकाळ असं एकदम भारी वाटतंय ते सीन, तुम्हाला दाखवतो मी. हे बघा मित्रांनो वाफ बघू शकता पाण्या पा मित्रांनो वाफ बघू शकता पाण्यावरच्या, एकदम सकाळ सकाळ एकदम भारी वाटतं. हे आपली डोल आहे समोर आहे ते. तर ठीक आहे मित्रांनो, भरती झाली दर्याला, फटाफट तयारी सोबत मित्रांनो भोईट माशाची आपण मासेमारी करणार आहोत. हा फरे आहे, हा बघा हा कसा टाकतात तो तुम्हाला दाखवेलच नंतर. आणि भोईट मासा आपल्याला कसा भेटेल तोही तुम्ही बघाल.
तर भरती आली की भोईट मासा कसा पकडायचा तो आपण फऱ्यावर पकडू, तुम्हाला बघायला मिळेलच. तर ठीक आहे. आणि आणि मित्रांनो आपल्या चॅनलवर जर नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, कारण तुम्हाला अशाच नवीन नवीन व्हिडिओ बघायला मिळतील. तर ठीक आहे, तयारी. तर मित्रांनो आपण आलेलो फऱ्याला, म्हणजे फऱ्याची आपल्याला व्हिडिओ पाहिजे होती आणि फऱ्या आहे ना तो आपला गुंतला आहे, त्याला मी सोडवतो आणि टाकताना तुम्हाला दाखवेल मी. आणि पगोल्यांसाठी काय आपण आलो नव्हतो, आपल्या होडीत होत्या पगोल्या आणि आपल्याला रात्री भेटला डोलीला, तर आपण तो ते चारा म्हणून वापरला आपल्या पगोल्यानंतर. ठीक आहे, पहिल्यांदा टाकल्यात पगोल्या पावसाला झाल्यावर दर्यामध्ये, बघू काय भेटतंय. जर भेटला तर आपले चांगल्या चांगल्या व्हिडिओ होतील चिंबोऱ्यांच्या पगोल्यांसोबत आणि दर्यामध्ये. तर ठीक आहे, फऱ्या सोडवतो आणि तुम्हाला मी दाखवतो.
तर ठीक आहे, फऱ्या सोडवतो आणि बघू भोईट आपल्याला मेराला भेटते की नाही, टाकू आपण. तर ठीक आहे, सोडून घेतो मी.
हा बघा मित्रांनो, हा आहे ना तो म्हणजे फऱ्या. तर हा भोईट माशासाठी वापरला जातो. भोईट मासा आपण यावर पकडू. तर पाणी पण एकदम शांत आहे आणि भोईट मासा कसा पकडतात फऱ्याला तो तुम्हाला बघायला भेटेल. आणि
आणि मित्रांनो, व्हिडिओ जर आवडले तर व्हिडिओला लाईक करा आणि आपल्या चॅनलवर जर नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. मित्रांनो, आपले सबस्क्राईब वाढले तर आपल्याला व्हिडिओ बनवण्यासाठी आणखी एनर-, आणखी एनर्जी येईल. तर ठीक आहे, नवीन असेल तर सबस्क्राईब करा आणि आपले चॅनल आणि आपल्या व्हिडिओना शेअर करा जास्तीत जास्त आणि आपल्या व्हिडिओना जास्तीत जास्त शेअर करा आणि सबस्क्रायबर आपले वाढले पाहिजे मित्रांनो. तर ठीक आहे, पोगले पाळून घेतो आणि आपण जाऊ भोईट माशाची मासेमारी करण्यासाठी.
तर मित्रांनो, आपला फऱ्या आहे ना, फऱ्या तर बघा आपण टाकणार आहोत आता. पाणी पण भरलं आहे, भरती झाले आणि पाम दिसते मित्रांनो. या पांबीच्या मेरला जो भोईट असतो ना तो चिखलावर खेळत असतो. हा बघा, या साईडला आहे ना आपण इकडून भ-, फऱ्या टाकणार आहोत, या साईडून असा टाकणार आहोत उभा. आणि जे होडी आहे ना आपली जाणार आहे ती म्हणजे असे मेर मेरचे जाणार आहे आणि एक साईडने फऱ्या जाईल आपला होडीसोबत. तर ही पद्धत आहे ना टाकायची, लई बरी पद्धत आहे भोईट मासा पकडायची. तर आता पाणी पण बघू कसं आहे आणि आपल्या भोईट, भोईट भेट आणि आपल्याला भोईट भेटतात का बघू. तर ठीक आहे, तुम्हाला टाकल्यावर समजेल फऱ्या कसा टाकतात आणि भोईट कसा भेटतो. तर ठीक आहे, भोईट जास्त दिसत नाही लांगीला, म्हणजे मेराला जास्त भोईट नाही आहे. तर ठीक आहे, बघू आपल्याला भेटतात का, आपण टाकणार आहोत. टाकता तुम्हाला दाखवतो.
मित्रांनो, फऱ्या टाकून घेतलाय, तुम्हाला टाकताना दिसलाच असेल आणि तुम्हाला दाखवतो मी कशी भोईटं भेटते त्याला.
मित्रांनो, भोईटा बघा आपल्या फऱ्याला लागलेत आणि जर काढायला लागलो ना मित्रांनो तर आहे ना म्हणजे लागणारे असतात ना ती पण पलतायत, म्हणून आपण आहे एकदाच फऱ्या उचलू. तर ठीक आहे, बघू एकदाच उचलून आपल्याला भेटतात की नाही. मित्रांनो, इथं बघताय तुम्ही, हा बघा बुचे काही ना खाली जातोय वरती येतोय, दिसेल थांबा.
तर मित्रांनो या भोईट पकडताना आहे ना एक टोक आहे ना फऱ्याचा आपल्याकडे पकडून ठेवायला लागतो आणि एक टोक आहे ना तो वाहत जाऊन द्यायला लागतो, म्हणजे मेर आहे ना ते आपल्याला भेटतो. हा बघा मित्रांनो भूस तुम्ही बघू शकता त्याला लागलाय भोईट. आपण आता तो काढू. तर ठीक आहे, काढताना तुम्हाला दाखवतोच. मित्रांनो भोईट बघू शकता बघा, चांगली साईज आहे आणि याला आहे ना आपण काढून घेऊ. मित्रांनो भोईट आपण काढून घेतलाय, हा बघा. तर आणखी आपल्याला भोईट आहेत ना मिळतील असे काढायला गेलो तर, पण आपले टाइमपास होईल यामध्ये, आपण एकदाच काढू. तर ठीक आहे, आणि आता सोडू आपण. जेव्हा भोईट काढायला घेतलेला मांस आहे ना, मांस आहे ना सर्व तो पाण्यात टाकू आपण. आणि तिकडं पण मित्रांनो बघा पुट्टे आहेत ना ते हलत आहेत आणि आपल्याला एक पुट्टा एक टोक आहे ना पकडून ठेवायला लागेल, कारण गुतायला नको एकत्र ते सर्व. तर ठीक आहे. आणि मित्रांनो आपण आहे ना फऱ्याचा आपण आहे ना इथं करणार तर एंड म्हणजे आपण उचलणार आहोत. आणि इकडे चांगला आपल्या फऱ्याला भोईटं थोडी गुंतलेली वाटतात ते बघा. तर ठीक आहे, त्या टोकापर्यंत जाऊ आपण आणि तिथून आहे ना फऱ्या उचलायची सुरुवात करू. बघू किती भेटलेत. आणि मित्रांनो भोईट बघू शकताय, हा बघा चांगली साईज आहे. पुढे बघू आपण किती आहेत आता. आणि पुढे एक मित्रांनो आहे, पुढे दोन आहेत. हा बघा मित्रांनो, हा एक भोईट आहे आणि ह्या इथे एक आहे. तर ठीक आहे, आणखी बघू.
तर मित्रांनो आपल्याला ना जास्त नाही, दोन ते तीनच भोईटं भेटली, कारण पाणी आहे ना एकदम शांत आहे. आणि आपण आणखीन एकदा टाकणार आहोत आणि आपण आहे ना आणखीन एकदा टाकणार आहोत फऱ्या आपला. जरा पुढे बघू, पाणीचं थोडा पाणी थोडं भरायची वाट बघू, म्हणजे पाणी भरला ना तर मला वाटतं जास्त चान्सेस आहे भोईट मासा लागायचा. आणि आता लागले तीन भोईट आणि आधी एक आपण काढलेला, म्हणजे एकूण चार भोईट. आणि आपण आहे ना होडी आता मेरेला लावणार आहोत. होडी आपण मेरेला लावू आणि भोईटा ते काढू आणि फऱ्या आहे ना परत टाकू. तर ठीक आहे, तुम्हाला दाखवतो भोईटा. हे बघा मित्रांनो,
हे बघा मित्रांनो भोईटा, एक दोन आणि एक कुठं गेला, एक असेल इकडेच. ते ठीक आहे, काढतो आणि तुम्हाला दाखवतो. तर ठीक आहे, काढून घेऊ आपण त्यांना. आहेत ना, म्हणजे एकच साईज आहे, थोडी छोटी असेल याच्यापेक्षा. म्हणजे ही साईज आहे ना मित्रांनो, हीच आपल्याला साईज मिळेल. आणि मगाशी जेवढी जी बोयटा बूच हलवत होते ते एकदम छोटी छोटी बोयटं होते. आपला तो गाळा आहे ना तो छोटा नाही, म्हणजे मोठा गाळा आहे थोडा. आणि बघू आपण आणखी आपल्याला भेटत काय, कारण साईज आहे ना मित्रांनो हीच आहे बोयटाची. तर ठीक आहे, आपल्याला हीच भेटेल. आणि जास्तीत जास्त असेल तर त्यातून थोडे भेटतील आणि छोटे असतील ते आपल्याला नुसते दिसतील, भेटणार नाही. तर ठीक आहे, अजून एक आहे आणि आणखीन एक आहे, तो कुठबड आहे बघू आपण. मस्त साईज आहे मित्रांनो, एकदम ताजा ताजा मावरा मित्रांनो बघू शकताय. हे का, तर याला पण काढून घेऊ आणि ठेवू बाजूला. आणि मित्रांनो अजून एक भोईट होता, बघ तो थांबा, कया गेला तो, कया गेला, यांगे आहे. मित्रांनो हे देखा, असं लपून राहते <clears throat> भोईट. मित्रांनो याला भोईट बोलतो आम्ही, म्हणजे तुम्ही म्हणजे मित्रांनो याला आहे ना आपण बोलतो भोईट. आणि काही वेगवेगळ्या म्हणजे का वेगवेगळ्या गावी वेगवेगळे नावं असतात या माशाला, म्हणजे शेग वगैरे बोलतात, जास्त करून आपण इथं बोलतो भोईट. तर ठीक आहे. आणि फऱ्या ना मित्रांनो परत टाकतो, टाक टाकल्यावर तुम्हाला दाखवतो मी डायरेक्ट. भोईट भोईट बघू शकतोय मित्रांनो, हे देखा, याला आहे ना आपण डब्यात ठेवू. वाजलेत ना मित्रांनो, हे बघा नऊ वाजायला आहे ना तेरा का चौदा मिनटं आहे. एकूण चार भोईटा आपण आहे ना पकडले. तर ठीक आहे, यांना ठेवू बाजूला पहिला आणि आपला मोबाईल पण राहील बाजूला. फऱ्या टाकून घेतो मित्रांनो. मित्रांनो आत्ताच भेटली भोईट आहे बघा दोन फऱ्याला, तर आजी एकदम जिवंत आहे. हे बघा लागलीत मित्रांनो भोईट, परत काढताना दाखवेन. मित्रांनो दोन आहे ना आपल्याला आता भेटले आणि आपण जास्त काय फरक टाकला नाही, कारण पाणी आहे ना एकदम हे आहे. म्हणजे हे बघा हे चार आधीचे आणि आता एक दोन भेटले, म्हणजे सहा एकूण भैटा आपल्याला भेटले. आणि मित्रांनो आपल्याला भोईटं भेटलेत ना ते बघा एकदम ताजी ताजी भोईटा.
तर ठीक आहे, जास्त आपण फऱ्या काय टाकला नाही. आणि मित्रांनो व्हिडिओ आवडली तर नक्की लाईक करा आणि आपल्या चॅनलवर जर नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, कारण तुम्हाला अशाच नवीन नवीन व्हिडिओ बघायला मिळतील. तर ठीक आहे, आपण आता जाऊ घरी, आपलं काम झालं आहे, जास्त काय आपण थांबणार नाही.